दादा, काल भाषणात बोलताना तुम्ही म्हटले की अजित पवार गट आहे तो जवळपास बारामती लोकसभा मतदारसंघासाठी दीडशे कोटी रुपये खर्च करणार आहे. काय नेमकं तुम्हाला वाटतं, कुठे डाऊट तुम्हाला वाटतं?
आता आम्ही आता प्रचारासाठी जेव्हा लोकात फिरतोय तेव्हा काही त्यांचे सुद्धा पदाधिकारी आम्हाला रात्री भेटतात, फोटो काढू नका हे सांगतात, ती वेगळी गोष्ट. पण त्यांनी सांगितलं की आत्ता काही अजितदादांच्या विचाराने चालणारे जे कारखाने ते तसे सहा का सात कारखाने आणि सगळ्यांची कॅपॅसिटी एकत्रित केली तर ऐंशी हजार टनाची, तर त्याला पाच एक हजार कोटी रुपये लागले असतील. आणि प्रत्येक कारखान्यावर आज ईडीची आणि सी बी आयची कारवाई सुरू आहे. त्या कारखान्याचे इथं साडेचार हजार कामगार काम करतात आणि ते प्रत्येक घरी जातात, लोकांना भेटतात आणि विचारतात की तुमच्या घरामध्ये किती मतं आहेत. आता मतं तुम्हाला का लागतात? तसंही तुम्ही आज मतपत्रिका बघितलं तर त्याच्यावरनं तुम्हाला काढता येते की कुठल्या घरी किती मतं आहेत, पण ते काढले जातात. आम्हाला जे सांगण्यात आलेलं आहे, कदाचित पैशाचा खूप मोठा वापर हा मतं खरेदी करण्यासाठी होऊ शकतो आणि तो आकडा जेव्हा आम्ही ऐकला तेव्हा डोकंच चालणं आमचं बंद झालं. तो आकडा दीडशे कोटीच्या आसपासचा आहे. त्याच्यामध्ये नेते विकत घेण्याचा विषय असू शकतो, त्यानंतर मंडळांना काही प्रमाणात पैसा दिला जाऊ शकतो, त्यानंतर लोकांना सुद्धा मतासाठी पैसा दिला जाऊ शकतो. आता मला लोकांना एवढंच आव्हान करायचं, हे खरं का खोटं मला सांगता येणार नाही. भाजपच्या एका पदाधिकाऱ्यांनी आणि अजितदादांच्या जवळच्या एका कार्यकर्त्यांनी ज्याचं प्रेम पवार साहेबांवर आहे अशा लोकांनी मला ते सांगितलेलं आहे. मग हा जो पैसा आहे तो आला कुठून? हा पैसा योग्य मार्गाने आणलेला आहे का चुकीच्या मार्गाने आलेला आहे? आणि तो पैसा जर तुमची निष्ठा आणि तुमचं जे काही अधिकार आहे ते विकत घेण्यासाठी जर काही लोक वापरत असतील आणि त्यांना जर तिथून निवडून यायचं असेल तर त्या पैशाचं काय करायचं आणि त्या मताचं काय करायचं हा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. पण दीडशे कोटी हा आकडा खूप मोठा आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात अर्थकारण आणि पैसा, दबावतंत्र, गुंडाचा वापर, त्याच्याचबरोबर धमक्या ह्या जर करून तिथं जर प्रचारामध्ये व्यत्यय आणलं जात असेल आणि त्याच्यात अजितदादा म्हणतायत की उद्या जाऊन तुम्हाला कुठलाही फंड लागला, फंड कुठलाही सांगितलं नाही, सरकारचा का त्यांच्या मित्रांच्या कंपनीच्या पैशाचा फंड हे त्यांनी सांगितलं नाही. त्यामुळे अशा पद्धतीने ते जर धमकी देत असतील तर हे योग्य नाही. पण तरीसुद्धा महाराष्ट्रातले खास करून बारामती लोकसभा मतदारसंघातील लोक हे स्वाभिमानी आहेत, योग्य असा निर्णय ते घेतील आणि सुप्रिया त्याला जास्तीत जास्त लीडनी निवडून आणतील.
पार्थ पवारांना जी सिक्युरिटी आता डिप्लॉय केलेली आहे तो याचाच भाग आहे असं वाटतं तुम्हाला?
आता मी आधीसुद्धा बोललेलो आहे की ही जी सिक्युरिटी दिली ती फार कमी दर्जाची दिली, त्यांना कुठेतरी प्रधानमंत्री साहेबांना जी द्याय द्यायची असती ती द्यायला पाहिजे.
पण काही विश्लेषक याच्याबद्दल फार वेगळ्या अर्थाने बोलतात. त्याचं मुख्य कारण असं की मध्ये एक गाडी असते, दोन्ही बाजूला पोलिसांच्या गाड्या असतात आणि अर्थकारण म्हणजे या इलेक्शनमध्ये जो पैसा वापरला जाणार आहे त्या पैशाचं ट्रान्सपोर्ट कदाचित या गाड्यांमधून केलं जाईल का काय असं विश्लेषा विश्लेषकांचं मत आहे. आम्ही तर मताला पैसा देत नाही, पण मग अचानक इलेक्शनच्या काळामध्ये धमकी नसताना सुद्धा जर पोलिसांची सिक्युरिटी आणि गाड्या एका राजकीय नेत्याच्या मुलाला जो राजकारणात सुद्धा नाही आहे त्याला जर दिल्या जात असतील तर मग शंका अनेक निघू शकतात. एका बाजूला त्यांच्याच जवळचे लोक म्हणतात पैशाचा वापर केला जातो आणि दुसऱ्या बाजूला लगेचच त्यांना सिक्युरिटी आणि गाड्या दिल्या जातात. मग याच्यातून काय ट्रान्सपोर्ट केलं जाणार आहे हे येत्या काळामध्येच आपल्याला बघायला मिळेल.
हा डाऊट तुम्हाला आहे का? खरंच पार्थ पवारांच्या गाडीतनं पैसे वाटप केले जाते, तुम्हाला डाऊट आहे?
नाही, असं लोक असं लोक म्हणतात, लोक चर्चा करतात. कारण का एक तुम्हाला सांगतो की पिंपरी चिंचवड आणि आपलं जे धंगेकरांचं इलेक्शन होतं त्याच्यामध्ये पोलिसांच्या गाड्या हा पैसे ट्रान्सपोर्ट करण्यासाठी वापरल्या होत्या असं अनेक लोकांनी तिथं सांगितलेलं आहे आणि काही प्रमाणात आम्हाला सुद्धा वाटतंय की नक्कीच त्याचा वापर केला गेला असेल. त्याच्याचबरोबर या दोन्ही इलेक्शनमध्ये पोटनिवडणुकीमध्ये ॲम्ब्युलन्सचा सुद्धा वापर हा भाजपच्या काही नेत्यांनी तिथं पैसे ट्रान्सपोर्ट करण्यासाठी केला होता. त्यामुळे हे जे काय आहे ते फार घाण आहे, फार चुकीचं आहे. त्यामुळे मतं जर विकत घेऊन कोणी सत्य देण्याचा विचार करत असेल त्यांनी याद राखा, नेते त्यांची निष्ठा ही विकली जाऊ शकते, पण सामान्य लोकांची कार्यकर्ते निष्ठा ही विकता येत नसते, त्याला कुठलीही किंमत तुम्हाला लावता येणार नाही.
दादांचं तुमच्यावर खूपच प्रेम आहे.
दादा जा
दादा प्रत्येक वेळेस तुमच्यावर टीका करतात. बारामतीमध्ये बोलताना म्हटले की मी तुम्हाला आमदार करताना हडपसरमधून नाही तर कर्जत जामखेडमधून आमदार करायला मी सांगितलं होतं.
ताईंवर कमी, तुमच्यावर जास्त टीका करतात.
कदाचित असेल प्रेम त्यांचं माझ्यावर आणि माझंही त्यांच्यावर आहेच काका म्हणून, पण नेता म्हणून आणि राजकीय भूमिका बदलल्यानंतर ज्या गोष्टी चुकीच्या आहेत त्या चुकीचं बोलणं हे माझा अधिकार आहे आणि कदाचित माझा स्वभाव तसा असल्यामुळे मी बोलतो. राहिला प्रश्न आमदारकीचा, मी दोन वर्ष हे जिल्हा कर्जत जामखेडमध्ये काम करत होतो. त्याच्याचबरोबर आदरणीय पवार साहेबांनी मला सांगितलं होतं कुठलाही सोपा मतदारसंघ तू निवडू नको, निवडला तर अवघड निवड आणि जिथं काम करण्यासारखं खूप आहे असा निवड. तेव्हा मी कर्जत जामखेड निवडला होता. त्यामुळे साहेबांनी मला तिथं प्रेरणा दिली होती अवघड मतदारसंघ निवडायची. दादांनी नक्कीच माझ्या इलेक्शनमध्ये अनेक प्रचार सभा घेतल्या, त्याच्यामुळे मला फायदाच झाला निवडणूकमध्ये जास्तीत जास्त मतांनी निवडून येण्याचा आणि त्यांचा स्वतःचा नाही तर स्वतःच्या मार्गदर्शनाखाली चालण्याचा एक कारखाना तिथंसुद्धा आहे, त्याचाही काही प्रमाणात फायदा तिथे असणाऱ्या शेतकऱ्यांनी विश्वास दाखवून मला दिलेला आहे, नाही तर झालेला आहे.
पण दादा असं म्हणाले परवा बोलताना की तिथं कर्जतमधून लढायला पवार साहेबांचाच विरोध होता, इतकंच नव्हे तर तुमच्या वडिलांनी तुम्हाला अपक्ष लढवण्याची सुद्धा तयारी केलेली होती. खरंच असं काय झालं होतं?
नाही, थोडंसं थोडंसं प्रश्नामध्ये गल्लत झालेलं आहे. ते बोलत असताना त्यांनी असं सांगितलं होतं की जिल्हा परिषदमध्ये लढण्याची इच्छा मी जेव्हा वर्तावली होती तेव्हा पवार साहेबांनी त्याचा विरोध केला होता. पवार साहेबांनी विरोध नव्हता केला, पण पवार साहेबांना कुठेतरी असं वाटत असावं की आमदारकी नाही तर खासदारकीचा विचार केला जावा. पण माझं मत असं होतं की डायरेक्ट तिथं जाण्यापेक्षा आपण पा- एक एक पायरी आपण तिथं चढूया, जिल्हा परिषदपासून सुरू करूया. एबी फॉर्म कुणी दिला होता तर अजितदादाने दिला होता, कारण का महत्त्वपूर्ण इलेक्शनच्या निवडणुकीचे जे एबी फॉर्म आहेत ते फक्त दादांना देण्याची परवानगी ही पवार साहेबांनी प्रेमाने, आदराने आणि विश्वासाने तिथे दिली होती. त्यामुळे.